खरं तर पावसाळ्यात मिसळ खाण्याची मजा जरी औरच असली ना, तरी सुद्धा कोल्हापूरकरांना मिसळ खाण्यासाठी कुठल्याही सीझनची गरज नसते. आणि रविवार हा मिसळवार जरी म्हटला जात असला तरी इतर कोणत्याही दिवशी कुणी मिसळ खाणार का हे विचारल्यानंतर उत्तर होच असतं. कोल्हापूरची मिसळ आहेच अशी, कारण ही कोल्हापुरी मिसळ म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक इमोशन आहे. म्हणूनच ही लेगसी याच्याबद्दल थोडासा उलगडा करण्याचा प्रयत्न करतेय. आज मी आली आहे पंच्याहत्तर वर्षांपासून ही परंपरा ज्यांनी जपलेली आहे त्याच दत्त कॅफेमध्ये. ही मिसळ सुद्धा खूप फेमस आहे, खूप जुनी आहे. तर थोडंसं या मिसळबद्दल जाणून घेऊया. मी तुम्हाला म्हणाले की अ, दत्त कॅफेमध्ये मी आलेली आहे आणि इथे खरं तर बोर्डवरतीच लिहिलंय की पंच्याहत्तर वर्षांपासूनची परंपरा.
हो, येस.
कधी चालू झालंय?
नमस्कार, मी कृष्णराज बाबर.
हा.
अ, मिसळ आपली पूर्वी बिंदू चौकात होती, कॉमर्स कॉलेज शेजारी.
हा.
साधारण एक एकोणीसशे चाळीस साली ते माझ्या पणजीनं चालू केली मिसळ.
बर. बर. अ, तुम्हाला म्हणालास की एकोणीसशे चाळीस ला तुमची सुरुवात झाली, तर ही कशी सुरुवात झाली होती, काही आठवतंय?
हो. कॉमर्स कॉलेजच्या शेजारी एक भुसारी वाडा म्हणून आहे, म्हणजे होता पूर्वी.
बर.
त्या जागेत अ, भाड्याने सुरुवात केली चहा, कॉफी, वडा, भजी, त्यानंतर मिसळ, त्यानंतर खाजा, गुलाबजाम, बालुशाही असे पदार्थ त्यांनी विकायला तिथे सुरुवात केली.
बर. हा. बर. अच्छा. अच्छा.
त्यानंतर मग ते डेव्हलप करत गेले आणि मग मिसळ फक्त फोकस केलं, असं झालं.
हा. ओके. काका, तुमचं नाव कसं?
चंद्रकांत पाटील.
अच्छा, आणि तुम्ही कधीपासून येता इथे मिसळ खायला दत्त कॅफे?
गाव बरेच वर्ष झाली.
साधारण?
तरी अं, तरी चाळीस पन्नास चाळीस पन्नास वर्ष तरी झाली.
आरामात.
आला.
म्हणजे तुम्ही कॉलेजला वगैरे असताना यायचा?
वय शाळेला असताना.
शाळेला असताना?
वय मराठा क्लब टू शाळा लोक मिसळसाठी यायचा.
बर. अच्छा, मग तुम्ही इथे सगळ्यात स्वस्त मिसळ किती रुपयांना खाल्ली होती शाळेत जेव्हा खाल्लेली?
पंचवीस पैसे.
पंचवीस पैसे?
हां.
अच्छा, पण काय इथली स्पेशालिटी काय वाटते?
काय इथली पातळ भाजीच वेगळी आहे.
अच्छा, पण मिसळ ही तुम्ही स्वतः बनवता?
हो, येस, मी स्वतः बनवतो. मा- अं, आजोबा बनवायचे, माझे वडील बनवत होते, आता मी स्वतः बनवतो.
हा. बर.
मिसळला लागणारी जी शेव आणि चिवडा आहे, ही आपली स्वतःची रेसिपी आहे.
हा.
ही आपण स्वतः रोजच्या रोज हा आपण प्रोडक्शन तयार करतो इथे किचन मध्ये आपल्या.
बर.
आणि मिसळची पातळभाजी, या मिसळच्या पातळभाजीला लागणारे जे इन्ग्रेडियंट आपण यूज करतो, हे सगळे हाय क्वालिटी इन्ग्रेडियंट यूज करतो.
हा. हा हा. बर.
ही अशा प्रकारची आपली मिसळ.
दिवसभर तुमच्याकडे चालू असतं?
हो, संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत मिसळ भेटते आपल्याकडे.
आजची सकाळ ही दत्त कॅफेच्या मिसळ सोबत झालेली आहे माझी आणि खूप सुंदर झाली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. खरं तर मिसळमध्ये कितीतरी चेंजेस येत गेले. बऱ्याच ठिकाणी आपल्याला मिसळ ताट सुद्धा मिळतं, म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी पापड, सोलकडी, ताक या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. पण तरी सुद्धा पारंपरिक पद्धतीची ही मिसळ काही अ, मिसळ जॉईंट्स वरती अगदी टिकून आहे. आणि अ, तो जो शेव चिवडा रेडीमेड आणून घातलेला असतो तसं इथे नाहीये. इथली शेव ही इथेच बनवली जाते आणि ती अप्रतिम आहे, ती कुरकुरीत आहे आणि त्याच्यासाठी प्रचंड कष्ट घेतले जातात. एकूण काय, मिसळ पाहिजे ती कोल्हापुरी पाहिजे, कारण कोल्हापुरी मिसळ हे आपल्यासाठी एक इमोशन.